सिंगल ना.
होय? क्वालिटी आहे का नाही?
आता तुळजापूरमध्ये बरोबर आलोया. आता सरळ जायचंय थेट.
इकडे आहे मंदिर.
कुठे आहे? लेफ्ट साईडला मंदिर आहे, पण आपण आता गाडी पार्किंगला करायची इथं कुठेतरी.
पार्किंग कुठे आहे? पार्किंग
इकडे आहे, इकडे पार्किंग लेफ्ट साईडला पार्किंग आहे इकडे.
हे कुठे आहे इकडे?
हम्म तुळजाभवानी संस्थान तुळजापूर.
मी पण आले, पण आता वेगळ्या रस्त्याने आले. सोलापूर मार्गे आलतो ना मी. पार्किंग कुठं आहे इथं? देवस्थान तिकडे वर आहे ना?
पार्किंग लावलंय. आता डायरेक्ट आपण आता मंदिरात जायचं आहे. इथून एक पाच मिनिट अंतरावर आपलं तुळजाभवानी मंदिर आहे. चला मग जाऊया आपण. निघालोया. जवळ आहे म्हणले ते, बघूया आता किती लांब आहे ते. तुळजाभवानीचं दर्शन झालं की आपण डायरेक्ट पंढरपूरला जायचं आहे. पण आता तुळजाभवानी मंदिराच्या बरोबर आपण समोर आहे आणि तुम्ही इथं गर्दी बघू शकताय.
होय, आता इकडे पोलीस.
इकडे पोलीस बंदोबस्त पण आहे इकडे. काय कोण रे,
का? हा हा सांग त्याला, आली पण इथे तुझं.
मोठी बाजारपेठ आहे इकडे. आणि आज पाऊस पण नाही,
इकडे पाऊस पण नाही.
आमचं नशीब आहे पाऊस नाही ती, कारण दर्शन पण आम्हाला भेटतंय आणि गर्दी पण जास्त नाही सोमवार असल्यामुळं.
होय, आणि गर्दी पण नाही. होय.
ऊन लागते म्हणून वरती छत बांधलाय बघा, कारण इथं गरमी जास्त आहे इकडं सोलापूरमध्ये, आपल्या ह्याच्यात सोलापूरमध्येच ना, सोलापूर हे देते हा तुळजाभवानी,
होय, गर्दी. होय, सोलापूर. भाविकांना भाविकांना.
तेवढाच गारवा. इथं आलो इथं पहिले चप्पल ठेवूया, कारण मोफत चप्पल स्टँड आहे.
आता आपण जाऊया, चप्पल ठेवले ते आता डायरेक्ट दर्शनाला जाऊया. आता दर्शन घेऊन झालंय, कारण आत काही व्हिडिओ काढून न दिल्यामुळे तुम्हाला काही व्हिडिओमध्ये दिसणार नाही दर्शन. आता आम्ही आता जाणार डायरेक्ट पंढरपूरला. तरी तुम्हाला बाहेरला जे गाभारा आहे ते सगळं दाखवतो तुम्हाला.
ब्रह्मतेन पुनातु मा.
आज सोमवार असून गर्दी पण भरपूर आहे बघा, कारण दोन लाईन होत्या. आता आम्ही डायरेक्ट मुख दर्शन घेतलं, बरोबर एक एक तास लागला आम्हाला मुख दर्शन घ्यायला. तुम्ही गर्दी बघू शकता इकडे खाली. आता काय काय जण दर्शन घेऊन आले आराम करतात बघा इकडे. हे आमचे दोन इकडे कार्यकर्ते आहेत बघा इकडे. ही पण आली तर राहिलेली, ती जरा पाठीमागे राहिलेली इथे. जरा आलं की का नाही फोटो सेशन पण करायला लागतं या. बास बास बास.
हो, इथे तुम्हाला दर्शन घेऊन कसं वाटलं?
मी पहिल्यांदाच इथं आलोय. मला इथं आल्या आल्या पहिल्यांदा असं प्रसन्न वाटलं आणि दर्शन पण चांगलं मिळालं मला. खूप छान वाटलं आता इथं निवांत सगळं.
तुम्हाला काय
दर्शन घेतल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतंय. खूप दिवस आम्ही हे प्लॅन करत होतो आणि परंतु ते प्लॅन आज सक्सेस झाल्यामुळे आज दर्शन घेतलं, बरं वाटलंय, मन प्रसन्न झाले.
ए तुम्ही काय बोलणार आहे का? ए तिघे जण बोलणार आहे का काय?
आई तुळजाभवानीच्या नावानं उजळ.
हा, उद उद उद.
भले माझ्याकडे का? हा बोला.
आमचा भरपूर दिवस झाला हा प्लॅन होता, चार महिने झाले पेंडिंगला पडला होता हा. तर या चार महिन्यानंतर आज सक्सेस झालेला आहे. त्यामुळे आम्ही खूप खूप खूप
दादा सांगेल आता याच्यावर, दादा सांगेल. किती महिने तुमचा प्लॅनिंग ठरलेला होय?
काय हा?
किती महिने प्लॅनिंग ठरलेला तुमचा?
चार महिने झाले, चार महिने झाले याच याचं म्हणतो काही घडेनाच. चार महिने झाले प्लॅनिंग करतोय, अचानकच अचानक ठरलं. वेळ आल्यावर वेळ आलेली नव्हती आमची, त्यामुळे आम्ही आलो नव्हतो. त्यामुळे अचानकच आमचं ठरलंय की जायचं अक्कलकोट.
पहिलं पहिलं आपण काय अक्कलकोट केलं या, आणि आमचं आता तुळजा तुळजापूर झालं या. आता आम्ही डायरेक्ट आलेलो आहे पंढरपूरला, कारण कसं इकडं आलं की तीन दर्शन होतात म्हणजे.
आता आता पंढरपूर. हो.
आणि जाता आता बघूया आणि काय आता जेवण करायचं आणि डायरेक्ट पंढरपूरला जायचं. एकदा वडा जरा तुळजापूर नाव
एक तासभर झाडाखाली गाडी लावून झोपणार आहे मी मस्तपैकी.
तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं.
आपलं आता दर्शन झालंय, आपण डायरेक्ट थेट पार्किंगमध्ये जायचं आणि पंढरपूरला डायरेक्ट.
पार्किंग मध्ये गाडी लावली.
ती कुठे गेली?
काय राहिले आता? चला ये चला.
त्याला माहित नाही.
आता आपण पार्किंगमध्ये आलोय. आता आपण डायरेक्ट जायचंय पंढरपूरला.
निवांत बसायला झोपायला.
आपलं दर्शन एकदम खास झालंय.
तुम्हाला द्यायला त्याच वाऱ्याला.
गर्दी पण एवढी नव्हती.
मध्ये येणार नाही की.
आणि आता पावसाचं वातावरण झालंय बघा, ढग आले त्या. गरमी पण सकाळपासून जास्त होती. पाऊस पडला तरी काही एवढं हरकत नाही, तेवढा तर गारवा होईल.
अरे ये अडचण करत नसेल.